श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते, सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तुची शोधून पाहे. समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिला. अहंता गुणे सर्व ही दुःख होते. आता अहंकारामुळेच सर्व दुःख निर्माण होत असतात. आपल्यामध्ये असलेला मीपणा, आपल्यामध्ये असलेला अभिमान, आपल्यामध्ये असलेला अहंकार यामुळे सर्व प्रकारे दुःख आपल्याला निर्माण होत असतात. दुःखाचं सर्वात मोठं कारण म्हणजे अहंकार. जर आपल्यामध्ये अहंकार असेल आणि एखादी गोष्ट आपल्याला जर प्राप्त झाली नाही ना, मग त्या गोष्टीचा आपल्याला खूप त्रास होतो आणि खूप दुःख झालं की कुठल्याही कामामध्ये आपलं लक्ष लागत नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला. सर्वात दुःखाचं मोठं कारण, सर्वात दुःखाचं आपण बघा, सुख आणि दुःख आपण स्वतःहून आणत असतो आणि कारणं शोधत बसत असतो. ज्याप्रमाणे आपल्यामध्ये अहंकार येतो आणि त्याचप्रमाणे अहंकारामुळे निर्माण झालेले दुःख हे आपण प्रत्यक्षपणे लपून ठेवत असतो. परंतु आपल्यालाच माहिती असतं की कोणत्या कारणामुळे आपल्याला हे दुःख झालेलं आहे. मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. आपल्याला सुद्धा कान दिलेले आहेत ऐकण्यासाठी. मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. आपल्याला सुद्धा मुख दिलेलं आहे, तोंड दिलेलं आहे, मग काय बोलायचं? जे ज्ञान आहे ते व्यर्थ कशामुळे जातं? तर अहंकारामुळे मुखातून बाहेर पडणारा ज्ञानाचा उपदेश वाया जात असतो. आपण चांगल्या प्रकारे ऐकलेलं आहे, परंतु बोलत असताना आपण मात्र आपल्या मुखातून येणारी जी वैखरीतून येणारे शब्द आहेत ते वाईट आहेत आणि त्यामुळे आपल्याला बघा प्रत्यक्षपणे त्या वैखरीतून येणारे वाईट शब्दांमुळे आपली पुण्याई कमी होते.
मग त्याचप्रमाणे मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. मग किती लोकांचं आपण ऐकलं तरी आपल्या डोक्यावरून सर्व प्रकारे जाईल की नाही? नक्कीच जाईल. आपण विचार करतो, अरे या व्यक्तीने मला सर्व काही सांगितलं परंतु सर्व डोक्यावरून गेलं. आपल्याला शाळेमध्ये बघा सर टीचर शिकवत आहे, परंतु जर आपलं लक्षच नसेल तर सर्व डोक्यावरून गेलेलं आहे ना. मग लक्ष कोणी द्यायला पाहिजे? आपण द्यायला पाहिजे. जे ज्ञान देणारे आहेत त्यांच्याकडून आपण ज्ञान घेणारे असलं पाहिजे. नाहीतर काय होईल, अहंकारामुळे मुखातून बाहेर पडणारा संपूर्णपणे जे शब्द आहेत त्या शब्दामुळे आपली पुण्याई सुद्धा कमी होते आणि ज्ञान सुद्धा व्यर्थ होऊन आपल्याला पाहायला मिळतं. मग सुखी राहता सर्व ही सुख आहे. आता जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपण सुखी आहोत का? विचार करायला हवा. सर्व सुख कशामध्ये आहे हे तुझं तूच आता शोधून काढ. आपला अहंकार कशात आहे आणि तो नष्ट कर. त्याचा मूळ आहे ना, तो डायरेक्ट उपटून टाक. कारण अहंता तुझी तुझी शोधून पाहिजे, म्हणजे तुला सुखच अनुभवायला मिळेल. आपण विचार करतो, आपण एखाद्या परीक्षेला बसलेलो आहोत, आपल्याला सुद्धा अनेक प्रकारचे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील प्रश्नपत्रिकेमध्ये, परंतु जर आपण त्याचा अभ्यासच केला नाही तर प्रत्येक प्रश्न आपल्याला अवघड जाईल. बरोबर आहे? आपल्याला यश प्राप्त होईल का? नाही होणार. परंतु आपल्याला दुःख झालेलं आहे, कारण का आपण अभ्यास केलेला नाही. आपल्यामुळे आपल्या घरच्यांना त्रास झालेला आहे, कारण का त्यांचं नाव आपण कमी केलेलं आहे. मग अहंता तुझी तुझी शोधूनही पाहिजे. आता तुझं तू शोधलं पाहिजे. आपला अहंकार कशामध्ये आहे? आपल्याला सुद्धा काम करायचं आहे, आपल्याला सुद्धा मेहनत करायची, आपल्याला सुद्धा यश संपादन करायचं आहे, परंतु सर्व प्रकारे अहंकार बाजूला ठेवू. जर आपण सर्व विषयांची तयारी परिपूर्ण केली, सर्व विषयांचा अभ्यास आपण जाणीवपूर्वक केला, तर कुठलाही प्रश्न कधीही विचारला तरी आपल्या मुखातून येणारे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे बरोबरच असणार आहे. कारण का? अभ्यास केलेला आहे, मेहनत केलेली आहे, सराव केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे आणि ज्याने प्रयत्न केले त्याला परमेश्वरसुद्धा साथ नक्कीच देणार आहे, कारण प्रयत्नांती परमेश्वर. पण जर प्रत्यक्षपणे आपण अहंकार घेऊन बसलो तर कधीच जीवनामध्ये आपण सुखी होणार नाही. सुखी राहता सर्व ही सुख आहे. दोन वाटे असतात बघा, एक सुखाची वाटी आणि दुःखाची वाटी. आपण जवळ कुठली घेऊ? सुखाचीच वाटी घेऊ ना, दुःखाची वाटी आपण लांब ठेवू. ज्याप्रमाणे एका वाटीमध्ये गुलाबजाम आहे आणि एका वाटीमध्ये कारल्याची भाजी आहे, काय घेणार हो? जवळ गुलाबजामच घेणार ना, कारल्याची वाटी बाजूला ठेवू. परंतु त्याच कारल्याच्या भाजीमध्ये सर्व प्रकारे जर पाहायला गेलो तर ती औषधी आहे, ती शरीरासाठी उत्तम प्रकारे भाजी आहे. गुलाबजाम चविष्ट आहे, गोड आहेत, परंतु पुढे त्रासदायक आहे, बरोबर की नाही? गोडमुळे का होतं, अनेक प्रकारचे त्रास उद्भवतात. परंतु आपण काय करतो, जे पहिलं आपल्याला सोपं वाटणारं काम आपण करून घेतो आणि जे अवघड आहे त्या विषयांना आपण हातच लावत नाही. परंतु ज्यामध्ये दुःख आहे ना, ते कमी होऊन आपल्याला सुख कसं प्राप्त होईल हे जर पाहिलं तर नक्कीच सुखी राहता सर्व ही सुख आहे. आपण एखाद्या झोपडीमध्ये राहत असतो, एखाद्या बिल्डिंगमध्ये राहत असतो, एखाद्या बंगल्यामध्ये राहत असतो. अनेक प्रकारची माणसं अनेक प्रकारे अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. आता आपलं घर जे आहे वन आर के, बरोबर आहे. आता वन आर के घरामध्ये आपण ज्या वेळेला राहतो त्यावेळेला आपण समाधानी असतो का विचार करा. आपले कोणी मित्रपरिवार आले किंवा नातेवाईक आले तर आपलं छोटंसं घर पाहून आपल्याला वाटतं अरे आपलंसुद्धा one B H K, two B H K किंवा बंगला हवा. परंतु बंगला असो किंवा वन आर के किंवा झोपडी असो, परंतु या देहाला आहे ना सुख, समाधान आणि शांती हवी.
एवढं सर्व वैभव प्राप्त असूनही बंगल्यामध्ये असणाऱ्या माणसाला सुद्धा अनेक प्रकारचे टेन्शन येतात, त्याला झोप लागत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिंतेने ग्रासलेलं आहे. आणि वन आर के रूममध्ये राहणारी जी व्यक्ती आहे किंवा झोपडीमध्ये राहणारी व्यक्ती आहे, अहो सुखाची आणि समाधानाची झोप घेत आहे. मग विचार करा, मग सुख कशामध्ये? आपल्याला नाशिवंत नको, खरी जी किंमत आहे ती शाश्वतीची, ती आपल्याला कमवायची. आपला देहसुद्धा नाशिवंत आहे, तरीसुद्धा आपण बघा लाख मोलाचा देह आहे, किंमत मोजता येणार नाहीये. परंतु आपल्याला किंमत केव्हा आहे? जोपर्यंत अंतरीचा अंतरात्मा आपल्या हृदयात आहे ना, तोपर्यंत या देहाला किंमत आहे. मग आपले इथे काहीच नाहीये, आपण रिकाम्या हाताने आलेलो आहोत, रिकाम्या हातानेच जाणार आहोत. म्हणून समर्थ म्हणाले अहंकार नसावा, आणि अहंकार आला तर सर्वात मोठं दुःखाचं सर्वात मोठं कारण म्हणजे अहंकार. अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तुची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.